तुम्हाला एक अशी गोष्ट सांगतो, कदाचित तुम्हाला पटणार नाही, पण आम्ही साधारण नोव्हेंबरपासनं मार्च एप्रिल महिन्यापर्यंत घरात कुठलीही भाजी विकत आणत नाही. जर एखाद्या वेळेस वेगळीच काय तर खाऊ वाटली तरच विकत आणतोय. का ते तुम्हाला दाखवतो. चला, मी आता आमच्या दारात बसलोय आणि आम्ही इकडं झाडं वगैरे तर लावलेलीच आहेत, पण आम्ही एक छोट्याशा जागेत आम्ही भाजी वगैरे पण सगळ्या प्रकारचे लावले आहेत, ती तुम्हाला दाखवतो. तरी घराच्या आसपासची झाडं तर आहेतच, म्हणजे अगदी फोडणीला लावायला आमच्याकडं कढीपत्ता पण आहे आणि कढीपत्ता पण दोन तीन प्रकारची झाडं आहेत. आता हा देशी नाही आहे, हा जरासा संकरित असल्यासारखा आहे, पण देशी पण आमच्याकडे झाडं आहेत. हे लिंबूचं झाड आहे, म्हणजे काय पण केलं त्याच्यावर लिंबू पिळायला नको आहे त्यासाठी. आणि हे बघा, इथे एक छोटीशी जागा आहे, त्यात आम्ही हे कोबी, कोबीची चवसुद्धा सांगतो. म्हणजे कोबी तर मला इतर वेळी खाऊ वाटत नाही बाजारात आणलेला, पण हा कोबी कच्चासुद्धा भरपूर खातोय. आणि कांद्याची पात, हा अन्नपूर्णा वनस्पतीचा गड्डा आहे. हे जर भात शिजत असताना पान जर त्या भातात टाकलं तर अगदी बासमती इंद्रायणीसारखा वास त्या भाताला येतोय, म्हणजे साधा सुद्धा तांदूळ असला तरी सुद्धा. इकडं ह्या छोट्याशा जागेत पुदिना, पालक वगैरे लावलेला आहे. पुदिन्याची चव जर म्हणजे अर्ध पान जरी तोंडात घातलं तर पूर्ण माउथ फ्रेश. इथंच पालक सुद्धा लावलेला, आता पालक लागल तसा खाऊन संपलेला आहे. म्हणजे अगदी चपातीत भाकरीत सुद्धा आम्ही पालक घालून खात होतो. तर आम्ही ज्या कोंबड्या पाळलेल्या आहेत त्यांना सुद्धा आमची मम्मी पालक चिरून घालते. ही वांग्याची काही रोपं, हे बघा पिट्टुकलं वांगं, मला कच्ची वांगी खायला पण लय आवडतात. मस्त आहे मस्त. तर कवळं कच्चं वांगं ज्यानं खाल्ले त्यालाच त्याची खरी चव माहीत. आता इथं मस्त एक टोमॅटो पण पिकलाय बघा. टोमॅटो सुद्धा चव जर ह्याचा आम्ही सूप किंवा केचप जर घरी बनवलं तर काय आहे, जबरदस्त, म्हणजे विषयच नाही. आता हे टोमॅटो बघा, आणि तुम्हाला आता मी हे खातोय म्हणजे पटेल तुम्हाला की आम्ही याच्यावर कुठल्या औषध फवारणी सुद्धा करत नाही. आणि तेवढंच घरापुरतं आम्ही करतोय, त्यामुळं विकायला वगैरे सुद्धा जात नाही. आणि भरपूर टोमॅटोचं पीक येते. हे कच्चे टोमॅटो आहेत, हे तर आमची मम्मी मस्त टो हिरव्या टोमॅटोंची चटणी करत्या, शेंगदाण्याचं कूट, जरासं मिरची, आलं लसूण वगैरे घालून एक नंबर लागते. पाच सहा प्रकारच्या आंब्याची झाडं पण आहेत, पण यावेळी म्हणावं तसं काही पीक नाही आंब्याला, मोहर झडून जातोय वातावरणाला. चिक्कूची पण तीन चार झाडं आहेत, चिक्कू पण आम्ही भरपूर खातोय, चिक्कू पण मस्त गोड असतात. आता ही इकडं थोडीशी जागा आहे, ह्यात पण लसूण कांदा असं लावलेलं आहे. लसणाच्या तर कुड्या आम्ही एक वर्ष लावल्या आणि एवढा भारी लसणाचं पीक आलं, त्यानंतर कंटिन्यू लसूण लावतोय. चवळीच्या शेंगा तर भाजी कमी आणि आम्ही अशा कच्च्या खाऊनच लय संपवतोय. कच्च्या खातानाची चवच वेगळी. आम्ही नकल्या म्हणतोय, नकलीच्या शेंगा.
एक वर्ष गाजर पण ट्राय केलेलं, पण गाजराला म्हणावं तसं पीक मिळत नाही, पण परत लावायचं पुढच्या वर्षी. बीट पण आहे. आता हे मिरच्या, ते जे गुलाबी दिसते ना मागं, ते बीट आहे बघा. आणि हे मिरच्यांची रोप आहेत. मिरच्या पण जबरदस्त. आपण एक खरड्याची मस्त रेसिपी पण टाकूया, कारण मी बऱ्याच दिवस म्हणतोय ताज्या ताज्या मिरच्यांचा खरडा करून त्याची एक रेसिपी टाकायची. भेंडी, आता आमच्याकडे काटं भेंड्या पण असतात, पण आता ह्या उन्हाळी भेंड्या बिना काटेच्या. आणि ह्या ज्या ताज्या ताज्या खाण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. मस्त. आम्हाला बरेच जण सल्ले देतात की आता हे रोग पडायला लागलाय, जरा औषध फवारणी करा. तर मग नाही, मग ती सेंद्रियची जी मज्जा आहे ती जाते. आम्ही एक वेळ असं कीड वगैरे पडलेलं काढून टाकतोय, पण औषध फवारणी करत नाही. आता या वाटाण्याच्या शेंगा पण बघा, गेल्या वेळी तर आम्ही डीप फ्रीजला ठेवले होते ते वाटाणे काढून, मॅपको म्हणून आम्ही सा पुढचे तीन चार महिने खात होतो ते. चव तर जबरदस्त. आता ह्या सगळ्या लावलेल्या भाज्यांचा सीझन संपत आला. आता पुढच्या सीझनसाठी म्हणून इथं आता वाळकाची आळी काय केल्यात, उन्हाळी काकड्या. तर हे एकदा वेल मोठे झालं की मग मस्तच. आणि हे शेपू, शेपूसुद्धा आधीमध्ये सगळीकडे लावलेला आहे, पाहिजे तसा लागेल तसा खातोय. म्हणजे एकंदरीत हे सगळं घराजवळ आहे, त्यामुळं एक खाण्याची मजा वेगळी आहे. मी आता बाहेर किती जरी हॉटेलमधलं खाताना तुम्हाला दिसत असलो तरी मला खरा आनंद जो आहे ना तो हे खाण्यात आहे. आणि ही सगळ्यात मजा आहे बघा. आता हे जे आम्ही सगळा पाला वगैरे गोळा करून ठेवलेला आहे, म्हणजे झाडं असू दे, भाज्या वगैरे असू दे, स्वतःचं खाद्य स्वतः निर्माण करतात त्यातला प्रकार आहे. म्हणजे हे पाला वगैरे साठवून ठेवला की मस्त खत तयार होते. आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं तर हे तमालपत्रीचं झाड आहे. तर तमालपत्रीची ही पानं, आणि मजा म्हणजे याच्या खोडाचं जे साल निघते तेच दालचिनी, आणि नंतर फुलं येतात ती, आणि कुठला तर मसाला नाकेश्वरी बहुतेक. तर आम्ही घराबाजूला जेवढी काही ही जागा आहे त्यात जास्तीत जास्त झाडं, जास्तीत जास्त भाज्या लावून पिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि जास्तीत जास्त शंभर टक्के सेंद्रिय पिकवण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना जागा नाही ती काय हल्ली टेरेसवर सुद्धा पिकवतात, म्हणजे एक समाधान वेगळं असते स्वतः पिकवून खाण्यात, है ना.